वृषाली, इयत्ता 9वी ब ची विद्यार्थिनी व इन्फंट शाळेची विद्यार्थिनी, तुम्हा सर्वांसमोर सावित्रीबाई फुले यांच्यावर एक पात्र नाटक सादर करण्यास उपस्थित आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गुणी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावेत का? वळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नवसे पाटलाची म्या लेक. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ते सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांना उमरा ओलांडण्याची सवय नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातली चूल. पण स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण ह्या सगळ्यांवर उपाय म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हे एकच खूण होतं ज्योतिबांच्या मनात. असंच एकदा शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी ते एका शाळेत गेले. तेथील ब्रिटिश फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना, so educate the women first, because if the women educated, whole house will educated. पण तुम्ही लोक वुमेनला घराच्या बाहेरच निघू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले पाटी पेन्सिल घेऊन माझ्याकडे आणि म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, झाला माझा अभ्यास सुरू. बे एक बे, बे दुनी चार, बे तीन सहा, काना मात्रा वेलांट्या सार सार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, हळूहळू काव्यसुद्धा रचू लागले. अन असंच 1 जानेवारी, होय शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी एक शाळा उभी केली अन म्या तेथील पहिली शिक्षिका आणि मग मुख्य अध्यापिका सुद्धा. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला कर्म बुडाला म्हणून खोलाखोलच सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतलं त्यात कोणाचा धर्म बुडतो हो? धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म असतो. शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं. दगड फेकली तरीही मी सहन केलं. शिव्या दिल्या, थुकले तरीही मी सहन केलं. पण आता मात्र माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. असंच अचानक एक धतिंगण माझ्याजवळ आलं आणि म्हणालं, सावित्री, कुठं निघालीस? आधी आमच्या बाया पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं, आम्ही पण ज्योतिबा पैलवानाच्या पत्नी होतो. असा हात घेतला, सनकन त्याच्या कानाखाली बजावलं आणि सुनावलं, आता आला आहेस, थोबाड फुटलाय, पुन्हा येशील तर तुझ्या रक्ताने सारी धरती रंगवेल. बघता बघता आम्ही 18 शाळा उभारल्या. सतीप्रथा, केशवप्र अशा रूढी परंपरांवर आम्ही विरोध केला. शेवटी आनंद होता तो आयाबायांना शिकवण्याचाच. ते म्हणे ना, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा, मुलींची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकदाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली तर ते साऱ्या घराण्याला शहाणी करू शकते. अहो, शेपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगाल तर नाम होईल. धन्यवाद.